नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे माझ्या मुलाबद्दल बोलता ना तुम्ही, तर माझा मुलगा, मोठा मुलगा बावीस वर्षाचा आहे आणि छोटा किती सतरा वर्षाचा आहे. मग माझी मुलं का बारीक आहेत का आता? नाही ना. त्यांना माहिती नाही त्यांची आई सोशल मीडियावर आहे, ते व्हिडिओ बनवते, सोशल मीडियावर आहे, त्यांना माहीत नाही. माझ्या नवऱ्याला माहीत नाही, माझ्या पुऱ्या खानदानीला, सासू सासऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे. ते पण बघतात व्हिडिओ माझे. मग त्यांच्या कसं मनात काय येत नाही, ते का मला शिव्या देत नाही, तर ते का वाईट बोलत नाही? तर अरे माझ्या नवऱ्याची सहमती, सासू सासऱ्याची सगळ्याची सहमती मला व्हिडिओ बनवायला, ते तर कधी शब्दाने बोलत नाही. पण तुम्ही एक व्हिडिओ बघून तुम्ही एवढ्या घाणेरड्या पद्धतीत बोलता की ते संसाराची फार धूळ धूळ झाली पाहिजे अशा पद्धतीत बोलतात ते. नशीब माझा नवरा समजदार आहे, पिणारा खाणारा नाही, समजून घेणार आहे. एखादी कमेंट आली तर तेच वाचतात, जाऊ दे म्हणतात सविता, सोडून दे, लोक असेच असतात बोलणार. माझ्या घरातल्यांना नाही वाईट वाटत, त्यांना नाही काय वाटत का? तुम्हालाच लय वाटतंय की सोशल मीडियावर व्हिडिओ बनवते. माझ्या पुढच्या घरातला माहिती आहे सगळं, सगळे बघतात माझे व्हिडिओ. पण ते व्हिडिओ असे काही वेगळे नसतात ना, साधे आणि सिंपल व्हिडिओ असतात. तुम्ही बघितले कधी मेकअप करून व्हिडिओ बनवलेले? एवढं डोकं खराब होतं ना मला, ते कमेंट खराब आले ना मला लय राग येतो. तर तसे व्हिडिओ पण पाहिजेत ना की कोणाला भांडणाचं काय बोलले, की कोणाला काय वाईट बोलले, कोणाला शिव्या दिल्या तर असे व्हिडिओ असले तर मान्य आहे, चला ठीक आहे, तुम्ही बोलला तर काय हरकत नाही की माझ्याकडून कोणती चुकी झाली की मी व्हिडिओमध्ये काय बोलले. घरातले नाहीत मला कोणी काय बोलत, डोकं खराब करायचं काय. मी आपली सहजपणे व्हिडिओ टाकते, कधी मेकअप नाही, आहे तीच साडी, पण कधी कोणाला वाईट बोलत नाही. मला जरी कोणी वाईट बोललं ना तरी मी कोणाला वाईट बोलत नाही. जाऊ दे, ज्याचं त्याचं मन असतं, ज्याचं त्याचा स्वभाव असतो, इग्नोर करते मी. पण तुम्ही माझ्या मुलांबद्दल बोललात ना तर माझे मुलं कधी कधी माझे व्हिडिओ बनवतात. मुलं काय बोलतील मला, त्यांना माहिती आहे मम्मीचा स्वभाव कसा आहे ते. मुलं माझे सपोर्ट करतात मला. तुम्हाला का वाईट वाटतं? नाही, बायाच्या जातीने सोशल मीडियावर नसू नये, बायांनी बायांच्या अवकातीतच राहायचं असतं असं लिहिलंय का?
व्हिडिओ बनवते नुसते, त्यात काय वाईट व्हिडिओ आहेत का? मान्य आहे, अवकातीतच राहायचं असतं बायाने बायाच्या, पण व्हिडिओ बघून तरी बोलायचं ना, व्यवस्थित बोलायचं जरा. हां, कुठं चुकलं, कुठं काय वाईट बोलले, समजून सांगण्याचं काम आहे तुमचं की ताई हा व्हिडिओ चुकीचा आहे, गलत बोलला तुम्ही, की कुठं तुमचा खांद्यावरला पदर खाली पडलाय की हा व्हिडिओ डिलीट मारा. खरंच मला तुम्ही सांगा, मी कुठं चुकी जर असेल ना तो व्हिडिओ खरंच डिलीट मारेल. ते सांगायचं सोडून शिव्या शिव्या, तुम्हाला हे शिक्षण झालंय का तुमचं? आम्ही बरं आहे तुमच्यापेक्षा, आम्ही कमी शिकलेले लोक बरे आहे तुमच्यापेक्षा. ह्याच्यासाठी शिक्षण केलंय का तुम्ही? अनोळखी बायांना शिव्या द्यायचा, त्यांचा घर उद्ध्वस्त करायचा, त्यांना वाईट बोलायचं. चांगलं पण बोलू शकते ना, नाही चांगलं बोलता येत तर वाईट तर बोलू नका ना. बावळटवाने काहीतरी बोलत राहायचं बिनकामाचं.